शिक्षणाची पारंपरिक चौकट मोडण्याच्या दिशेनं केंद्रीय शिक्षण विभाग पावलं टाकतोय. त्याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचे दहा दिवस दप्तराविना शिक्षण होणार आहे. या दहा दिवसांमध्ये पारंपरिक शिक्षणाच्या पलीकडे जाऊन सुतारकाम, बागकाम, मातीकाम अशी व्यावहारिक कौशल्य, सर्वेक्षण, भेटी, सहली असे उपक्रम राबवले जाणार आहेत. शाळांनी आपल्या सोयीनुसार वर्षभरात केव्हाही हा उपक्रम राबवायचा आहे.
सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक सत्र आनंददायी करण्यासह त्यांना व्यावहारिक कौशल्य, हस्तकौशल्य, अनुभवाधिष्ठित शिक्षण मिळण्याच्या उद्देशानं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्याचा निर्णय केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं घेतलाय. या धोरणानुसार वर्षातले दहा दिवस या विद्यार्थ्यांचं शिक्षण दप्तराविना होणार आहे. नियमित अध्यापन अध्ययन प्रक्रियेचा भाग म्हणूनच हा उपक्रम राबवला जाणार आहे. विद्यार्थी सरासरी सहा तास आणि वर्षभरातील सुमारे एक हजार तासांपेक्षा जास्त वेळ शाळेत असतात. किमान दहा दिवस किंवा साठ तास दप्तराविना दहा दिवस उपक्रमासाठी द्यायचे आहेत. शाळांनी वर्षभरात कधीही दहा दिवस हा उपक्रम राबवायचा असून त्या दहा दिवसात सुतारकाम, बागकाम, मातीकाम अशी व्यावहारिक कौशल्य, सर्वेक्षण, भेटी, सहली असे उपक्रम राबवले जाणार आहेत. प्रायोगिक तत्वावर राबवलेल्या या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना फायदा झाल्याचं आढळल्यानं आता हा उपक्रम देशभर राबवला जाणार आहे.